असं नव्हते आलं का? किस टाकू ना.
लाईव्ह सगळीकडे काय
श्री स्वामी समर्थ सर्वांना. या नाश्ता करायला. श्री स्वामी
संकट चतुर्थीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. जय शिवराय.
आज संकष्टी आहे. संकष्टी चतुर्थीच्या सर्वांना शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. गणपती चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा शुभेच्छा. संकष्टी आहे आज. झाला का सर्वांचा नाश्ता? नाश्ता झाला का? कॉमेंट्स करा. दुसऱ्याला पण या कॉमेंट्स. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. संकष्टीच्या सर्वांना शुभेच्छा. झाला का सर्वांचा नाश्ता? आला का? नाश्ता झाला का सर्वांचा? या खिचडी खायला, उपवास असेल ना आज. खिचडी बनवते. हाय, श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ.
शुभ सकाळ.
साहिल भाऊ हाय.
साहिल भाऊ हाय, राजू भाऊ हाय.
राजू भाऊ हाय.
लाईक केलं, धन्यवाद. राजू भाऊ, झाला का नाश्ता? नाश्ता झाला का राजू भाऊ? खिचडी खायला या. खिचडी बनवते. संकष्टी आज, संकष्टीच्या सर्वांना शुभेच्छा. काय करताय? खिचडी बनवते, खिचडी.
कुठं? मँगलोरला आहोत आम्ही, कर्नाटकला. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
कर्नाटकहून बोलत आहे. आपण कुठून बोलताय?
राजूभाऊ आज उपवास आहे का? हो हो.
हो, आज उपवास आहे. आज उपवास आहे राजूभाऊ.
लीव.
या खिचडी खायला राजूभाऊ.
साहिल भाऊ भंडाऱ्यावरून आहे.
धन्यवाद, धन्यवाद साहिल भाऊ. असं सपोर्ट करत राहा. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. दाजी.
मोबाईल चार्जिंग नव्हता.
हो का? चालतंय चालतंय. श्री स्वामी समर्थ. संकष्टी चतुर्थीच्या सर्वांना शुभेच्छा. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात तुमचे, नक्की जाऊन बघा. काय चाललंय बाकीचं? नाश्ता झाला का सर्वांचा? सर्वांचा नाश्ता झाला का?
श्री स्वामी समर्थ सर्वांना, संकष्टी चतुर्थीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा.
नाही म्हणता ते.
नाही झाला का नाश्ता? या मग इकडं नाश्ता करायला. खिचडी बनवते. संकष्टी असेल ना आज? कोणाकोणाला संकष्टी आहे? श्री स्वामी समर्थ सर्वांना. Ashwini Somoshi या चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. असंच सपोर्ट करत राहा Ashwini Somoshi या चॅनलला. आणि व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. कॉमेडी व्हिडिओ असतात. एकमेकांना सपोर्ट करत चला. संकष्टी आहे का सर्वांना?
तुम्ही आम्हाला नाही बोलवलं. या या सर्वांनी या.
सर्वांनाच बोलवलं, तुम्हाला नाही, सर्वांनाच बोलवलं. या सर्वजण, पूर्ण युट्यूब फॅमिलीलाच बोलवलं या खिचडी खायला.
तिकडे ना बेसन टाकून.
हा, टाकते. टाकले, टोपल्यात टाकते.
चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे. झाला का सर्वांचा चहा नाश्ता?
खिचडी खिचडी संग बेसन बनवते.
कसली भाजी कशी बनवायची? कसली भाजी कसली बनवायची? कोंबड्याची. आमचा उपवास आहे साहिल बाबा, आमचा उपवास आहे. नॉनव्हेज सध्या बंद आहे आमच्याकडं. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. झाला का सर्वांचा चहा नाश्ता? झाला का ताई नाश्ता? आज उपवास आहे. अनिल भाऊ नमस्कार लाईव्ह आल्याबद्दल. जय शिवराय.
संकष्टीच्या शुभेच्छा अनिल भाऊ तुम्हाला.
श्री स्वामी समर्थ. लाईक केलं आहे, धन्यवाद धन्यवाद.
सकाळी पण केलेला अनिल भाऊ. खिचडी बनवते अनिल भाऊ.
अनिल भाऊ, रात्री तुम्ही त्या ताईंच्या लाईव्हला आले होते का? 12:30 वाजता आपण होतो पहा, तुम्ही पण होते.
कोणाचे? 12:30 वाजता कोण लाईव्ह?
मी ताईंना सल्ला कसा दिला, चुकीचा दिला का बरोबर दिला भाऊ? कारण लेडीज लोकांना इतक्या रात्रीचं लाईव्ह घ्यायला बरोबर नाही वाटत आहे. कारण आपण किती चांगलं कंटेंट केलं ना तरी खराब कॉमेंट्सवाले लगेच येतात.
कोण होतं लाईव्ह 12:30? शुभेच्छा हो, धन्यवाद धन्यवाद.
हॅलो हॅलो
हा अनिल भाऊ, झाला का तुम्हाला तुमचं नाश्ता झाला का तुमचा?
हॅलो,
अनिल भाऊ.
हाँ बोलिए. पास का ठीक है ठीक है.
लाईक केलं आहे, तुम्हाला पण शुभेच्छा, धन्यवाद.
हा. कोण होतं लाईव्हला होतं?
मगरताई, मगरताई बरोबर ना दादा? हो हो हो, मगरताईच होत्या. तेच त्यांना सांगत होतो का लाईव्ह जरा लवकर घेत जा. कारण कसं होतं, जास्त उशिरा लाईव्ह घेतली का आपण किती पण चांगलं कंटेंट केलं तरी शेवटी समोरच्याला जरा थोडस वेगळंच वाटतं. नाश्ता झालाय म्हणतात अमोल भाऊ.
हो का? मला करायचं आता. खिचडी बनवली.
गौरी मगर ताईंची लाईव्ह होती दाजी. हो हो हो, त्यांचीच होती. तेच त्यांना सांगत होतो का लाईव्ह जरा जास्त उशिरा नका घेत जाऊ, कारण जास्त लाईव्ह उशिरा घेतली का लोक जे असतात वाईट कॉमेंट्स करणारे, ते आपलं किती चांगलं जर कंटेंट असलं तरी लोक ते वाईट कॉमेंट्स करतच राहतात ते, कारण सगळे सारखे नसतात ना विचार करणारे. चला तर मग भेटूया पुन्हा. श्री स्वामी समर्थ सर्वांना, जय शिवराय.
नवीन असेल तर लाईक करा, शेअर.
नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. श्री स्वामी समर्थ. अर्चना आलेली आहे.
श्री स्वामी समर्थ.
अर्चना शेळके, अर्चना श्री स्वामी समर्थ.
अर्थ
संकट चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा.
संकष्टीच्या हार्दिक शुभेच्छा.
शिवजयंतीच्या पण हार्दिक शुभेच्छा.
आवरलेत का काम? या खिचडी खायला. निर्गळी खिचडी खायला ये.
गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया.
मोरया मोरया, गणपती बाप्पा मोरया.
मिरू झोपले, उठले, खिचडी खायला ये लेकरी.
धन्यवाद सर्वांना लाईव्ह आल्याबद्दल. असा सपोर्ट करत राहा Ashwini Somoshi कॉमेडी चॅनलला. परी आराध्या, परी,
अनिल भाऊ काय म्हणते पा, उठली नाही, नाही उठली काय अजून?
परी.
अनिल भाऊ झोपले होते म्हणतात. मोबाईलचा आवाज आल्याच्या नंतर ते लाईव्ह जॉईन केली त्यांनी. अ अनिल भाऊ
काय म्हणतात आणि
उठ, मी झोपलो होतो, मोबाईलचा आवाज आल्याच्या नंतर मी
काय म्हणतात? मी झोपलो होतो, मोबाईलचा आवाज ऐकू आला
लाईव्ह जॉईन केली.
मला, मग लाईव्ह जॉईन केली. हो का? उठवलं नाही. चालतंय चालतंय. भूक लागली आहे कदाजी. हो हो, उपवास आहे ना. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. रात्रभर जागून काम केलं का मग सकाळी सकाळी भूक लागते.
नाईट करून आलेत, जरा वेळ झोपले होते, उठले.
आल्या आल्या थोडा वेळ झोपलो, मग आता पुन्हा उठलो, नाश्ता करून पुन्हा झोपणार आहे. चला तर सर्वांना धन्यवाद, सर्वांना लाईव्हला आल्याबद्दल. असा सपोर्ट करत राहा Ashwini Somoshi कॉमेडी चॅनलला. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
त्यांना आवाज दिला ना. सर्व झाला आता.
बाय सर्वांना, बाय.